News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
बोरगे-रणदिवे टाईमपास संपला, आता पाच दिवसांची सरकारी व्यवस्था. पगारापेक्षा जास्त हुशारी, सरकारी पैशाचा शॉर्टकट आता पोलिसांच्या ग्रिलमध्ये. अहिल्यानगरच्या महानगरपालिकेतून सरकारी तिजोरीतून खाजगी खात्यात रक्कम वळती करण्याच्या शक्कल लढवणाऱ्या डॉक्टर अनिल बोरगे आणि विजय रणदिवे यांना अखेर पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आज कोर्टात हजर केल्यानंतर न्यायालयाने त्यांना पोलीस चौकशीसाठी पाठवले असून आता त्यांचा ऑनलाईन ट्रान्झॅक्शन फॉर्म्युला कसला होता याचा शोध लागणार आहे. या दोघांच्या खेळामुळे महानगरपालिका बँक नव्हे तर वैयक्तिक फायनान्स कंपनी असल्याचा संशय सर्वसामान्य नागरिकांच्या मनात येत आहे. सरकारी निधी असा कॅशबॅक ऑफरप्रमाणे स्वतःच्या खात्यात वळवता येतो, हा नवा शोध लावणाऱ्या या बँक लुटारूंना पोलीस आता कसून विचारणार आहेत. नगरकर आता स्वतःच्या खात्यात पैसे ट्रान्सफर करायचे तर कोणत्या खात्यात बसायचं असा टोला मारत पुढील पाच दिवसात अजून कोणकोणत्या ट्रान्झॅक्शनची माहिती समोर येते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी.